नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या रंगाच्या रेशन कार्डवर सरकारकडून मोफत पाच योजना या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तर रेशन कार्डवर वेगळे प्रकारचे कलर असतात, तर या रंगावरून वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा असतात. तुम्हाला माहिती आहे का की रेशन कार्डवर भरपूर काही लाभ मिळत असतो, परंतु लोकांचे रेशन कार्ड यामध्ये मोफत अन्नधान्य योजना, त्याचप्रमाणे आपल्याला इतर सुविधा देखील मिळत असतात. तर रेशन कार्ड तुमच्याकडे नसेल तर ते कसे काढायचे याचा देखील आपण माहिती घेऊयात. त्याचप्रमाणे रेशन कार्डवर आपल्याला वेगवेगळ्या सुविधा मिळत असतात, तर याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर मित्रांनो, केंद्र सरकारने आज सर्वसामान्यांच्या हितासाठी अनेक सरकारी योजना जाहीर केल्या आहेत. तर या योजनेअंतर्गत लोकांना आर्थिक आणि अनेक प्रकारची मदत केली जाते. त्याचप्रमाणे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत केंद्र सरकार सर्वसामान्यांना कमी दरात मोफत रेशन पुरवते. तर या लाभाचा लाभ घेण्यासाठी त्या व्यक्तीकडे रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तर सरकारकडून अनेक प्रकारचे रेशन कार्ड दिले जातात. तर या शिधापत्रिकांचे वेगवेगळे फायदे आहेत. तर रेशन कार्ड किती रंगाचे असतात बघा. भारत सरकार चार वेगवेगळ्या रंगीत रेशन कार्ड पुरवते. तर हे रेशन कार्ड ओळखपत्र म्हणूनही वापरता येईल. तर रेशनचा रंग हे त्याच्याशी निगडीत फायद्यांविषयी सांगतो, जसं की गुलाबी अथवा लाल शिधापत्रिका बहुतेक दारिद्र्य रेषेवर असलेल्या कुटुंबांना दिले जाते. तर या रेशन कार्ड अंतर्गत एखादी व्यक्ती सामान्य किमतीत रेशन घेऊ शकते. याशिवाय बघा, या रेशन कार्डच्या माध्यमातून अनुदानही मिळते. तर या शिधापत्रिका अंतर्गत उज्ज्वला आणि गृहनिर्माण योजनेचा लाभ सुद्धा मिळतो. तर पिवळे रेशन कार्ड दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींना हे रेशन कार्ड दिले जाते. तर या अंतर्गत गहू, तांदूळ, डाळी, साखर सामान्य दरापेक्षा कमी किमतीत खरेदी करता येते. त्याचबरोबर कोणत्याही योजनेत या रेशन कार्डला प्राधान्य दिले जाते. पांढरे रेशन कार्ड म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत त्यांना पांढरे रेशन कार्ड दिले जाते. तर हे असे लोक आहेत जे अन्नधान्यासाठी सरकारी योजनांवर अवलंबून नाहीत. तर हे कार्ड सामान्यतः पत्ता किंवा ओळखपत्रासाठी वापरले जाते. त्याचबरोबर काही सरकारी योजनांचा लाभ या कार्डच्या माध्यमातून घेता येणार आहे. तर बघा, निळे किंवा केशरी रेशन कार्ड अशा लोकांना दिले जाते जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत, त्यांना हे रेशन कार्ड दिले जाते. परंतु हे लोक बी पी एल किंवा दारिद्र्य रेषेच्या यादीत येत नाहीत. तर या लोकांना गहू, तांदूळ इत्यादी अन्नधान्यही सामान्यपेक्षा कमी किमतीत मिळते. तर काही राज्यांमध्ये या शिधापत्रिकांना पाणी किंवा विजेची सवलतही मिळते. तर मित्रांनो, शिधापत्रिकेसाठी नाव जोडण्यासाठी ही ऑनलाईन प्रक्रिया फॉलो करा. शिधापत्रिकेमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबातील एका सदस्याचे नाव जोडण्यासाठी तुम्हाला तुमच्या राज्याच्या अन्न पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जावं लागेल. यानंतर तुम्हाला एक I D तयार करावा लागेल. जर तुमची I D आधीच तयार झाला असेल तर तुम्हाला लॉग इन करावे लागेल. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला शिधापत्रिकाबद्दल माहिती पर्याय दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला नवीन मेंबर ॲड करायचा पर्याय दिसेल. तर त्या पर्यायावर जाऊन नवीन सदस्य जोडण्यासाठी फॉर्म भरा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.